सुटले सुटले काका, उभा उठ, उभा ना, सुटले ना.
हो हो आलं कार आलं
कारच पुढे लवड्या, तुटू नको म्हणा, तुटू नको म्हणा, कारच पुढं आहे
कार आलं. हा कार आलं नाही का? हा सामने कार आलं
काका, पुढं सांग. कार हाकावे हाकावे ती सा धुरी तो पाहिजे तो कुठे आता.
नाही, आता तो निघलं. हा कार आला. हा फुटला, हा फुटला, हा फुटला, तो का फुटला?
फुटला फुटला फुटला. जाय नाटा चिपकन, नाटा चिपकन,
फुटला.
चिपकन, नाटा नाटा चिपकन बाबू, हा लक्षात ठेवजो.
सामने आहे तो, सामने आहे तो, सामने आहे.
तो सामने आहे इकडे म्हणा. थांबले थांबले थांबले, बैल थांबले, बैल थांबले रे.
मारलं कार्याने हा.
मारलं कारण हात मारलं, फुटले, खिचलं बे. हा पाय हरू घे, हरू घे, हरू घे, हरू घे रे. आला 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 सिंगल वाला. शाबास रे.